नमस्कार,
अं, सर, काय नाव तुमचं?
मी शुभम गायकवाड, अ, भिंगीला राहतो.
भिंगेरा.
हां.
काय त्रास होता तुम्हाला?
अ, माझं अ, कमरेचा त्रास आणि अ, एका उजवा पाय पूर्ण हे झालेलं होतं, म्हणजे हां, वरती होत नव्हतं, चालता येत नव्हतं, गाडीची किकही मार.
दुखत, खूप दुखत होता.
हो.
अं, किती दिवसापूर्वी हा त्रास होता?
अ, मला जवळपास आता मी तुमच्याकडे ट्रीटमेंट घेऊन दीड वर्ष झालं होतं आणि त्या अगोदर मला जवळपास एक वर्षापासून हा त्रास होता.
दीड वर्ष झाले. त्याच्या अगोदर हा त्रास किती दिवसापासून होता? ओके, म्हणजे अडीच वर्षापासून त्रास होता.
हां.
आपल्याकडे ट्रीटमेंट घेऊन आता दीड वर्ष झाले.
हो.
पुन्हा काही त्रास आहे तुम्हाला आता?
अजिबात नाही सर,
एक एक टक्का पण त्रास नाही.
एक टक्का पण नाही.
पाय पूर्ण व्यवस्थित झाला.
पाय म्हणजे माझा एकच पाय, मी एकच पायावर होतो काही दिवस, जवळपास सहा महिने.
हा हा ओके,
तर आता मी त्या दुसऱ्या पायाने पूर्ण क्लिअर झालेलो आहे आणि मी शेतात काम करू शकतो, गाडीची किकही मारू शकतो पूर्ण.
काहीच अडचण नाही. म्हणजे दोन्ही पाय आज सारखे झाले.
हा. हो.
ओके. अडीच वर्षापासून त्रास असलेले हे पेशंट आपल्याकडे दहा दिवसाचा उपचार घेऊन तर अं, दहा दिवसाचा उपचार घेतलेला होता. तर आज दीड वर्षानंतर तुम्ही इथं आले, बरोबर?
हो.
आजही त्यांना कोणताही प्रकारचा त्रास नाही. विदाऊट मेडिसिन त्यांनी ट्रीटमेंट घेतलेली होती. एकही गोळी आपण दिलेली नव्हती, बरोबर?
एकही गोळी नाही दिली, फक्त आपली केली.
आजही तुम्ही व्यवस्थित आले. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.